नमस्कार मंडळी. हैदराबादच्या हायवेवर आज रन्सचा नुसता धूमधडाका सुरू होता. SRH आणि LSG यांच्यातील सामना म्हणजे पैसा वसूल होता. गुवाहाटीच्या खेळपट्टीवर काल जसे फलंदाज खेळपट्टीला चिटकून खेळत होते, पण आज मात्र बॉलरची धुलाई झाली. ॲज एक्सपेक्टेड SRH 300चा पल्ला पार करू नाही शकली, पण SRHने सुरुवात खराब करून सुद्धा 190 पर्यंत मजल मारली होती. SRHची LSGने टॉस जिंकला आणि SRHला बॅटिंगला बोलवलं. हा त्यांचा निर्णय, पंतचा निर्णय नक्कीच LSGला भावणार असे वाटत होते, पण त्यांनी केलेलं डिसिजन हे खूपच रिस्की होतं. But risk gives you reward, correct? Risk है तो इश्क है. <laughs> आणि त्याप्रमाणेच रिषभ पंत नेहमीच खेळतो आणि त्याचं आज एक प्रात्यक्षिक आपल्याला नक्कीच मिळालं. त्यांचा आत्मविश्वास चांगला होता, पण SRHचा फलंदाजांचा कॉन्फिडन्स पण काही कमी नव्हता. त्यांचा LSGच्या गोलंदाजांनी म्हणजे एस्पेशली ऑक्शनमध्ये न पिक केलेला शार्दुल ठाकूर, लॉर्ड ठाकूर याने SRHच्या सुरुवातीच्या 2 विकेट घेऊन त्यांना बॅकफूटवर टाकलं होतं. SRHच्या फलंदाजीसाठी सगळ्यात तारणहार ठरला ट्रॅव्हिस हेड. हा टुल्ला नेहमीच चालतो इंडियाच्या बॉलर्स अगेन्स्ट. शार्दुल ठाकूरने जरी चांगली सुरुवात केली होती, त्याने अभिषेक शर्मा आणि ईशान किशनला बॅक टू बॅक 2 बॉलमध्ये आउट केलं होतं आणि एका वेळेस तो हॅट्रिकवर पण होता. हॅट्रिक बॉल पण मस्त यॉर्कर टाकला होता, बट नितीश कुमार रेड्डीने चांगली त्याला हुलकावणी दिली. तिसरी विकेट काही त्याला काढता आली नाही. शार्दुल ठाकूरने टोटल 4 विकेट घेतल्या मॅचमध्ये आणि तो पर्पल कॅपचा हकदार पण झाला. नितीश रेड्डी आणि ट्रॅव्हिस हेडने पहिल्या 2 विकेट नंतर डाव सांभाळला आणि ट्रॅव्हिस हेड फुल फॉर्म मध्ये असताना निकोलस पुरणने त्याचा कॅच सोडला. तो कॅच त्याला मॅच हरवण्यासाठी कारणीभूत ठरतो का असंच वाटत होतं, पण त्याला दोनदा जीवदान मिळून सुद्धा एकाच ओव्हरमध्ये रवी बिश्नोईच्या एकदा निकोलस पुरणने सोडला आणि कॉट अँड बॉल डिफिकल्ट होता, पण रवी बिश्नोई तो सोडला. त्याचा हा कॅच सुटल्याने मला असं वाटलं होतं की ट्रॅव्हिस हेड सेंचुरी नक्की मारेल. त्याने कसे तरी 27 बॉलमध्ये 43 रन केले वाटतं, 27 नाही 28 बॉलमध्ये 47 रन केले आणि तो प्रिन्स यादवच्या स्ट्रेट बॉलमध्ये आउट झाला. तो तुडलाच आहे, त्यामुळे त्याला आउट करण्यासाठी सरळ स्टंपात बॉल टाकला आणि त्याने मिस केला तर नक्की आउट होईल, तर त्याने त्याप्रमाणे आउट झाला.
त्यामुळे SRHचा जरी जीवदान मिळाले तरी सुद्धा काय स्कोर वाढू शकला नाही. 10चा रन रेट वाढू शकला नाही म्हणजे 10च्या रन रेटने ते खेळत होत होते, त्यामुळे त्यांना काही जास्त परिणाम, जास्त स्कोर करता येईल असे वाटले नव्हते. पण नितीश कुमार रेड्डी आणि क्लासन एकत्र खेळायला लागल्यावर त्यांनी चांगले बऱ्यापैकी पार्टनरशिप केली होती. प्रिन्स यादवने त्याच वेळेस हेड आणि क्लासनला पण आउट करण्यात चांगली भागीदारी केली. त्याने नितीश कुमार रेड्डीचा straight drive catch, caught and bowled catch सोडताना स्टंपवर डायव्हर्ट केला आणि क्लासन नेहमीप्रमाणे बॉलिंग क्रीज पासून बाहेर होता आणि रनआउट झाला. It's a bad way to get out, पण LSG was not complaining. SRHने कसे तरी त्यांचा एक नवीन बॅट्समॅन आहे अनिकेत म्हणून, त्याने एक 3-4 सिक्स मारल्या, बॅक टू बॅक सिक्सच मारत होता. आणि त्याच्यानंतर आलेल्या पॅट कमिन्सने 4 बॉलमध्ये 3 सिक्स आणि चौथ्या बॉलला पण 4 मारायला गेला आणि कॅच आउट झाला. <laughs> त्यामुळे कशी तरी SRH शेवटच्या ओव्हरपर्यंत 190 धावांवर पोहोचली. 190ला 9 अशी SRH ची स्कोर बॅटिंगने साधारण मजल मारली. LSGच्या बॉलरने जरी धुलाई झाली होती, 10च्या रन रेटने खात होते, पण तरी सुद्धा त्यांनी 190ला SRHला रोखलं, हे त्यांच्यासाठी एक महत्वाचं पाऊल होतं. त्यांनी निदान 200, 250च्या वरती स्कोर करणाऱ्या फलंदाजीला 200च्या आत रोखल्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढलाच होता. आणि रिषभ पंत कसा तरी जमिनीवर होता. 27 लाखाचा आधीच टेन्शन आहे आणि त्याच्यात त्यांचे ओनर असे, त्यांचं दोन्हीचं टेन्शन त्याने काही पहिल्या मॅचमध्ये परफॉर्मन्स साजीरवाणा केला, त्याला साजिरा केला नव्हता, पण त्याच्यामुळे दडपण गेले. पहिल्या टॉस पण चांगला जिंकला आणि बॉलिंगने पण चांगली हेल्प केली. त्याच्यानंतर LSGची बॅटिंग सुरू झाली. LSGच्या बॅटिंगला सुरुवात तशी काही चांगली नाही झाली. पहिली ओव्हर अभिषेक शर्माची 3 ओव्हर 3च रन निघाले आणि दुसऱ्या ओव्हरला जो SRHचा विनर तुरुपचा एक्का होता माक्रम, तो आउट झाला आणि त्यामुळेच LSGला भरपूर रन करण्यासाठी पूरणची हेल्प मिळाली. LSGचा फलंदाजीने उत्तर देताना SRH ला उत्तर देताना मिचेल मार्श आणि निकोलस पुरणने उत्तुंग षटकार मारले. एका मागोमाग एक नुसते षटकारच येत होते. त्यांनी बाउंड्री खूप कमी मारल्या असतील, फोर तर खूपच कमी असतील. पुरण प्रत्येक बॉलला सिक्सच मारायला जात होता. असं वाटत होतं की तोडूनच टाकेल आता. त्याने I think सगळ्या 18 बॉलमध्ये 50 केले आणि त्याच्यानंतर 27 बॉलमध्ये, I think 27 का 28 बॉलमध्ये 70 रन केले होते. पुरणने किती रन केलेत आपण एकदा बघूया. पुरणने टोटल 26 बॉलमध्ये 70 केले होते. त्या 9 ओव्हरमध्येच काहीतरी 120 रन केल्यामुळे मॅचच्या हातातून SRHच्या गेलीच होती. त्यांच्या त्या पुरण आउट झाल्यावर जी काही थोडी बहुत आशा उरली होती ती मिचेल मार्शने पूर्ण केली. मिचेल मार्शने 7 4 आणि 2 सिक्सेस मारून 31 बॉलमध्ये 52 रन केले. मेन म्हणजे त्याने Pat Cummins, who was taking wickets regularly, त्याच्या अगेन्स्ट चांगली बॅटिंग केली आणि त्याच्यामुळे स्पिनरला आणण्यात आलं आणि इंडियन बॉलर्स शामी आणि पटेल, हर्षल पटेल यांच्याकडे बॉलिंग देण्यात आली. पण त्याचा काही जास्त फायदा झालेला नाहीये आणि SRHला मिलर आणि अब्दुल समादने फिनिशिंग टच करत आरामात जिंकले. रिषभ पंतने त्याला पाहिजे तशी बॅटिंग केली नाही. 15 बॉलमध्ये 15 म्हणजे काही T20 मधली चांगली बॅटिंग म्हणता येणार नाही आणि ते पण एवढाच कमी स्कोअर असताना बॉल टू बॉल रन पाहिजे होते, पण त्याने काही जास्त प्रभाव टाकला नाही आजच्या मॅचमध्ये. Hopefully he will come back and score big runs. India needs him. आणि तो असाच तो एक हैदराबादच्या बॅटिंग लाईनासारखा एक टुल्ला आहे, त्यामुळे तो पण खेळायला लागला तर IPL मध्ये चांगलीच मजा येणार आहे. <clears throat> ॲज I spoke, कमिन्सने 2 wicket घेतल्या, पुरणला पण आउट केलं त्याने आणि नाही, कमिन्सने हा 2 विकेट घेतल्या, एक पुरणला आउट केलं आणि दुसरी त्याने विकेट घेतली मिचेल मार्शची. दोन्ही चांगल्या फलंदाजांना त्याने आउट केलं. Mitchell Marsh was playing half hearted shot, तो कॅच गेला आणि पुरणला तर त्याने LBW trap केलं. That was a good good ball. त्याच्यानंतर त्याने टाकलेले 2 बाउन्सर म्हणजे का ताऱ्यावरची कसरत होती रिषभ पंतसाठी. That was some of the highlights of the match. आणि त्याच्यामुळे LSG at the end I think Miller आणि अब्दुल समादने आरामात 16 ओव्हरमध्ये चेस करून टाकला. हा स्कोर एवढा कमी नव्हता, पण त्यांनी आरामात स्कोर केला. कालच्या राजस्थान रॉयल्स आणि KKRच्या मॅचपेक्षा ही मॅच खूपच इंटरेस्टिंग होती आणि प्रेक्षकांना चांगला बेनिफिट पण दिला, म्हणजे पैसे वसूल झाले त्यांचे. <coughs> सामन्याचा नायक होता. आता सामन्याचा नायक कोण होता तर निकोलस पुरण. निकोलस पुरणने सोडलेला ट्रॅव्हिस हेडचा कॅच, हिरो झिरोतून हिरो कसं व्हावं तर निकोलस पुरणकडून शिकावं. त्याने या सामन्यात 26 बॉलमध्ये 70 धावांची खेळी केली. I think one of the fastest 50 in this IPL. त्याने LSGच्या विजयात खूप मोठा वाटा उचलला. त्याला रिटेन करण्यात LSGने चांगले पैसे मोजलेत, पण तो त्यांना नेहमीच हेल्प करतो. मागच्या 3 सीझनमध्ये पण त्याने चांगली बॅटिंग केली आहे. I think last एका वर्षात त्याने चांगलीच T20मध्ये बॅटिंग केली आहे आणि तो फ्रीलान्सर खेळतो, त्यामुळे बऱ्याचशा फ्रँचायझीजमध्ये त्याला चांगलं प्रदर्शन करून दाखवण्यात आलं आहे. आता LSGला शेवटचा धक्का मिलर आणि अब्दुल समादने दिला. Abdul Samad, who was playing for SRH last year, त्याने चांगल्या सिक्सेस मारून मेन म्हणजे ऑस्ट्रेलियाच्या स्पिनरला ॲडम झाम्पाला त्याने चांगले सिक्स फोर मारून मॅच संपवून टाकली. त्यांनी SRH shouldn't worry about this, but SRH can come back आणि hopefully they will come back and score 300 as we expected. आणि पुढच्या मॅचमध्ये आपण नक्कीच बघू SRH ची टुल्लेबाजी. LSG is confident now आणि या सगळ्याचा <laughs> उपयोग झाला RCBला. RCB is now on top. Hopefully they will not remain there. CSK will beat them tomorrow. <laughs> आणि आपण त्याचे विश्लेषण करायला भेटूच. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला to look forward this IPL 2025 and further matches. Thank you.